का रे, लय तिखट आहे.
हम्म.
हा.
नाही नाही, तिकट काय म्हणतोय म्हणा आई, ऐकत जा. तू बापून संध्या चौघजण जावा, माझ्यापाशी काही विषय नाही.
नाही.
आका तपली तिकडून येणार आहे ती, आपापल्या आत्या फित्या सगळी जाणार आहे. ती तुमची पाहुणी काय आहे ती जवळची.
अरे तुमची आहे ती, म्हणजे काय म्हणती, तुझी वहिनी अरे.
हम्म. वहिनी आहे की, वहिनीच काय?
आत्याची मुलगी तुझी.
पण ती पोरं कुठं ओळखते ती?
कोण?
आत्याची पोरांची मला माहितीच नाही ती.
आता इथं बोलत बसला तर वर्ष सरादाला ती सगळीच नव्हती वय आली. आता तू बोलत बसला, बोलत बसला होता त्या वहिनी बरं.
का वागो?
बोल.
वहिनी माहिती आहेत की मला.
आणि मग आता दुसरं कोण माहिती करायचं तुला?
पण तसं नाही, तुला म्हणते नी तुला आली नाही ती.
नाही, मग सांगितलंय की त्यांना फोन करून.
काय सांगितलं? काय?
आम्ही नाही येणार, आमची पोरं यायची ती म्हणली, ती आली तरी चालते.
तसं नाही, पण तू न बाप्पू तुमचा दोघाचा मान आहे काय म्हणून म्हणतोय तुम्ही जावा.
मान कशाचा आहे आपला? काय मानाचं असतं?
सगळीच जा की अन्या, तुम्ही मोठ्या गाडीत मस्त मध्ये, रेसमान मी घरी थांबतो. हं?
मम्मी, दे गं पप्पाला दोन तीन शिव्या.
का?
तोंडात आल्यात ती.
कसं आता पप्पाला त्याचं पप्पा फील झालंय, पण आता जाऊन द्या, बोलायचं नाही आता, मला आवरायचं पडलंय.
अगं तसं नाही रेसमा.
मला जायचंय लाकडीला आणि
ती पाहुणे कोणाची? आईच्या जवळची. तुझा आणि त्या पाहुण्याचा तर काही संबंध एवढा नाही ते.
तुमचा नाही, पण माझा लय संबंध आहे सगळ्यांबरोबर.
काय संबंध?
तुम्हाला नसेल कोणी ओळखत, पण मला लय ओळखत.
अरे धरलं तर सगळं आहे, नाही धरलं तर काहीच नाही.
तुम्ही धरा नाही तर नाही धरा, पण मला सगळी सगळी माझी तुमची सगळी धरावं लागते. आणि तुम्ही नाही आला तरी मी अण्णाला घेऊन जाणार इथनं पुढं.
अगं पण आईला बी जाऊ वाटतंय त्याचं काय?
बघ की मला सगळ्या
नाही, मला जा वाटत.
होय अण्णा,
तुम्ही गेला ना, तुम्ही गेला ना, माझी समाधान त्यातच आहे मोठं, मला काही नको.
मम्मी हो, सगळ्या गाड्या शिकवल्यात, मला चार चाकी शिकवा ना, चार चाकी शिकवली.
मी माझ्या अण्णाला सगळी पाहुणं दाखवणार आहे. परत तुम्ही रिटायर्ड होत, मी ना अण्णाच जाणार.
अन्य पण
तुम्ही गेला ना तरी समाधान माझी त्यातच आहे दादा. मला वाटतं का तुम्ही घरी राहावं, मी जावं, तसं नसतं.
नाही अगं आई, विषय नाही.
कसलं आहे तर मनात हसणं ती.
कुठं असतो?
अहो, काय तुम्ही माणूस आहे. चला आता किती भाकर राहिल्या त्या?
झाले त्या भाकरी करते आपल्या कुत्र्या फित्र्यांना,
बस झाले की.
कुत्री मांजर.
परत बाप्पू म्हणणार माझ्या
बाप्पू म्हणलं मला लय कटाळा आलाय, मी झोपणार आहे, मला नाही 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 नाही.
माझ्या पाहुणे राहू दे म्हणलं की हे नेत असलं होऊ नये आई म्हणून म्हणतो तुला.
उलट बापू खुश आहेत तुम्ही जायचं आहे ती.
कशाचं खुश आहे आणि कशाचं नाही.
उलट म्हणलं बरं झालं पुरं जाते ती. उलट बापू खुश आहेत, बापूचं काही नाही.
पण तू सगळे म्हणतेले रे.
आणि मी बी मी बी
आहे नाही आली आहे ना.
अरे तसं कोणीच नाही म्हणणार.
आणि त्यात लग्न आहे संध्याकाळी 7:30.
हा ना, त्याच्यामुळं नाही तर सगळीच गेलो असतो इथं.
तसं नाही म्हणून म्हणतोय तुम्ही आणि बाप्पू मुक्कामी जा.
नग मग आम्ही जाऊन कुठं थांबतो. ते जायचं तुम्ही यायचं टाका टाका करीत हिडीव निघत्यात मस्तपैकी. माहिती होती काढली ती काढली हिडीव मध्ये,
अगं आम्हाला सगळं अहिल्यानगर मला अख्खं माहिती आहे.
तरी बी जायचं. कारव्यात जा गेलेलं कसं असतं महत्वाचं आहे ना. असं काय कोण बघतं हिडीवमध्ये माणूस म्हणतं का सगळी पाहुणे रावळी गोळा व्हा त्यांनी, आणि त्यांनी आवर्जून तुम्हाला उलट त्या हिडीवसाठी त्यासाठी ये म्हणले ती.
हम्म.
असू दे, आपल्यापाशी कला आहे म्हणून आपल्याला बोलावते ती. आपण जवळच्या पाहुण्यांना तर तसं करायचं म्हणल्यावर कसं दिसतं.
तसं नाही, पण वहिनीने परत म्हणून आईला आणि बापू लावलं नाही ग.
म्हणणारच नाही की ते कवा. आम्ही त्यांना आधीच सांगितलं, त्यांनी तुम्हालाच फोन कशासाठी केलाय, काय तुमचं हिडीव ही निघते मस्तपैकी.
तसं नसतं आहे. तुमची पाहुणे रावे काय म्हणता ना, आम्हाला कोण ओळखतं ग?
पाहुणे रावळी तुमची आहे ती माझी बी आहे ती.
पण ओळखी नाही ना.
ओळखी कशा नाही तर वहिनी इथं येऊन तुम्ही बोलत बसला होता की.
वहिनी आहेत की, वहिनीच आहे की, वहिनी ओळखते की बाकीची पाहुणे रावले त्यांच्यातले तुम्हाला ओळखणारी म्हणणार ना, आईला काजडवालं कुणीच आलं नाही शिंदेवाडी.
हा मग कोण ओळख त्यांच्यातले, आणि दुसरं कोण एवढं ओळखतंय आम्हाला तरी. आता ती हिरावहिनी, हिरावहिनीचं मालक
हम्म.
आणि एवढीच. आता सगळ्या वहिनी आता सगळे येणार आहेत, तुम्हाला ओळखते.
नाही वाकडी वाकडी. संध्याकाळचं लग्न असलं मग पाहुण्यांना सगळ्यात यायचं नियोजन करावं लागेल, चर्चा केली.
चर्चा त्याच आहेत सगळ्याच्या, सगळ्यांनी केले ते. या कसं असतं आपापल्या नियोजन येतं माणूस. हाय देवाच्या दयाने गाडी इतक्या दिवस बी नव्हती, झालं होतं.
म्हणून तर जा म्हणतोय संध्या आहे बकुळा बापू तुम्ही चौघ माझ्यापाशी नाही काय आहे.
नाही माझ्या मनाने तोच जायचं,
हम्म.
माझ्या मनाने तोच जायचं.
मला वाटतं तुझं.
नाही मला वाटतं तोच जावं. पोटभर जेव, संध्याकाळ बघा जेवण नाही आता 6 वाजता.
हम्म.
मला येताना काहीतरी आणा.
जा की तू बी जा, तुला तरी कवा माहिती व्हायचं आहे की 6 जण बसताय तुम्ही. काय घरची गाडी जा.
राहून दे.
उरक तुझं बी.
हा, उरक उरक तुझं बी अन्य उरक.
जा असू दे.
पाणी दे.
घरची गाडी काय त्याला काय पैसे द्यायचे ते काय कोणाला?
हा.
तेव्हा तू घरी राहतो. किती जण तुम्ही? दोघं, ह्या दोघी चौघींची तीन पोरं, चार पोरं सहज बसताय की.
मला कोणाच्याच लग्नात करमत नाही.
करमत नाही कर बा.
माझे मित्र गणेश स्वामीच कोणी नसते न्यायची, मग मी आता एकटाच हिंडावं लागेल मला.
हा. म्हणजे गण्यान स्वाम्यात तुझे मित्र आहेत होय?
लय मित्र आहेत, पण आपल्या वस्तीची थोडीच कोणी येणार आहे इथं.
अरे पण बा वस्तीवलं लग्न
अरे ते
आणि लग्नात सगळी मोठी माणसं पाहुणेच, कुठं जाता येत नाही, एका जाग्या
थोडीच आहे.
अरे ती सिद्धी ही सगळी जाणार आहे इथं.
बसून.
काय तेच नाव आहे?
कार्तिक.
कार्तिक, सिद्धी.
गण्या येणार आहे तिकडून.
हा, सगळी जाणार आहे.
तुम्ही जायचंय की गाडीत जाणार नाही?
मनीषा जायची.
नेणे आणि जायचंय सगळी राहून द्या, मी एकटा जा.
त्यांची सेपरेट गाडी मनीषाची.
तुला करमतो आणण्या घरी?
करा मग.
बर.
बरं ना मग तुला जायचं असलं तर जायचं असलं तर जा, हाय गाडी, नको येड्यावानी करू.
हा.
नाही हो, काय तिथं जायचं, 2 तास लागणार थांबायचं, परत नाही यायचं जायचं.
तुझ्या मनाने थांब नको जा, नको जा, तू जा.
हम्म. तुझ्या मनाने बाबा.
आणि पाहुणे गेल्यावर काय विचारतात, हे तुमचंच पोरग आहे का? असा राग येतो ना तुम्ही.
नाही तिथं लग्न.
कोणाला विचारतोय?
मलाच विचारते. नाही, मम्मीला ह्याला विचार. मला असा राग येतो ना, काय बोलावं तेच कळत नाही.
हा, मग बरोबर आहे की आम्ही म्हणणार आमचंच आहे, काय लोकच आहे, गावला बिवला आहे होईल.
मला पण नाही, डायरेक्ट येऊन विचारते तो.
काय विचारतात?
अरे
काय विचारतात?
असं तसं मी कुठल्या पाहुण्यांच्यात जात नाही, मी फक्त मामाच्या गावाला, आत्याच्यात आणि ह्यांच्यातच.
आणि तू का जात नाही? कशामुळं?
मी गेलोच नाही कधी, मला जास्त पाहुणे नाहीत माहिती.
म्हणूनच जा, माहिती होत्या ना, जा.
हा, जा.
पाहुणे रावळी होत्यात माहिती.
हम्म.
नगर बघची.
हा.
बघितलंय सगळं मी, निम्मा भारत हिंडलो मी.
कवा गेला नगरला?
गेलोय सहलीत.
नगरला येडा.
आईला नगरला काय आहे 100 बा.
आता काय माहिती.
मग जरा ते गेम कमी खेळ, युट्यूबला सर्च करून बघ पुण्यात काय आहे, गडकिल्ल कुठलं आहे, त्याचा अभ्यास घे.
पुण्यात शनिवार वाडा, ते सगळं आहे, दगडूशेठचा गणपती ते.
नाही याला शिकव तू.
संभाजी महाराजांनी काय केलं ते व्हिडिओ बघ.
त्याच्यावर नसतंय ती पळपुट
छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, सावित्रीबाई फुलेंनी काय केलं, महात्मा फुलेंनी काय केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, ह्याचा जरा थोडा
डॉक्टर
अभ्यास.
अभ्यास कर ना. इंग्रज कधी आली भारतात,
आता 4 वर्ष त्याचा शिवाजी महाराज त्यांचाच अभ्यास केलाय की.
कधी निघून गेली, काय अभ्यास केला?
शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात किती किल्लं, त्यांनी किती जिंकलं, त्यांनी कसं लढाई केली.
पण ध्यानात राहिलं का तुझ्या काय?
राहिलंय की, आहे थोडं थोडं.
महाराष्ट्रात किती किल्ले, जनरल नॉलेज जरा थोडं शक्य. हा,
ती फक्त गेम गेमच म्हणजे गेमच महत्वाची त्याची.
हो, असं निघून जातोय काय सांगाय गेले की.
सांगा ना तू त्याला सारखी हे कर दाखवायचं.
हो, काय निघून गेलो?
काय निघून गेलो म्हणजे?
तू का गेला लगेच?
इथं हेडिओ बी चालू आहे माझं, ह्याच्यात सगळं रेकॉर्डिंग झाले. अरे हेडिओ लयच मोठा झाला पण हे आयता.
बंद कर की.
मग मी का मी उरकू ग?
उरक उरक.
काय झालं, दहा केलं तर चालू करून ठेवलं होतं मी त्यांना लावून. बरं ना. मग आहे नक्की म्हणणं आहे ना तुझं, मीच लग्नाला जावं.
तू आज जायचं.
परत तू नाराज होणं.
अरे मी उलटी आनंदाने तुला जा म्हणते दादा.
मला खावं नाहीत म्हणणार, स्वतः म्हणलं की हिंडत्यात, आई बापाला घरी ठेवते.
कोणीच नाही खवायणार दादा, तसं असतं का रे? मी तर सारखीच जाते या. पण तू कवा जात?
पण ते लोकांना तर आई हिडीव काढत नाही, ते लोकांना काय माहिती तुला मी.
त्यांना अरे तर समजून घ्यावं लागतं समजेनी सगळ्यांनी. आपल्या घरातलं कसं असतं, तुम्ही गेला तुमचे हिडीव निघत्यात, हिवात्यात, हं?
हिडीव पशी नाही काय आहे.
त्यांना कसं वाटतं ते तुम्हीच यावा, आम्ही काय आता सारखे जाऊन जाऊन कटाळा आला की.
बर, ते आमच्या वहिनीच्या पुरीचं लग्न आहे, तिकडं जायचंय. गार्डन बघा कसं फुललंय. आणि हे लयच मोकार हेडिओ झाला, मग हे टाकतो रेस माझ्या चॅनलवर. हं, लय मोकार आहे. मग काय समजा ज्यांना बघायचं आहे तीच बघते तीच. मग असं माझ्या विलॉगमध्ये मग मी नाही राडा करत. हं, असं नाही. तिकडे रेसमध्ये काय
काय हो तुमचं माझ्या मागं?
कुठं काय, कुठं काय?
माझं चाललंय ना डिस्कशन, साडी कुठली घालायची ती.
कुठले घाल आणि पैसे आहेत ना पण.
हाय तर की.
कारण माझ्याकडे नाहीत का पेट्रोलला पैसे गेलाय.
नका नसू द्या, नाहीतर तुम्ही कधी माझ्या बरं असताना कवा काय.
अगं गरिबी लय वाईट रेश्मा.
तेच की, सारखं माझ्याकडेच असतं तुमचं.
काय तुला आता त्या दिवशी 2 दिवस हिंडावली का नाही मस्त मध्ये? आणि चल तू माझ बरं आता 25 तारखेला मस्त मध्ये नेतो तुला 5-6 दिवस जा.
हो की, तुम्ही नेणार की 25 तारखेला?
पप्पा, मला यायचंय
दोघंच जाऊ कुठं?
रायगडला, त्याला आपण दोघांनी जायचंय.
नाही नाही, मी एकटा जाणार, रेश्मा दोघं.
मला नाही, आम्हाला सुट्ट्यात लागते का?
शाळा बुडते तुमची, नको. नाही लागत.
लागते, लागत्यात व.
सुट्ट्या लागल्यावर बघू रेशमाचं.
आता ही घालते.
बरं घाल कुठली बाय, घाल कुठली बी चल.
तुम्ही मागच्या 1.5 वर्षापासून म्हणताय पप्पा, इकडे दाखव की इकडे.
हा अरे इतक्या लवकर नको रेश्मा, अजून गाडी कधी यायची, दुहीच कमालच झाली गाडी. थांब,
मेकअप तर मला करायचा, ती साडीचं बघते मी, तुम्ही तुमचं उद्या बघा.
आहे काय पप्पा, 1.5 वर्ष झालं तुम्ही म्हणता हैदराबादला फिरायला जायचं, अजून नेलं नाही.
काय आहे हैदराबादला?
मम्मीला विचारा की.
अरे मी पोर बघ सगळं येतं हिडिओ मध्ये,
आता बघून बघून दमलो मी.
हिडिओ मध्ये बघ. नेनी कुठे गेली? नेने नॅनो Reshma साडी घालते आहे.
कुठे गेली ज्ञानी? हा, आम्ही ज्ञानील पण नेणार आहे. तू यायची काय बकोळा?
घे की अनुला. अनुचं काय दुखतंय गाडीत बसून यायला?
मग ह्या तीन पोरी, आपण चौघ.
काय त्याला झालं? जीव माझ्या मांडीवर बसून.
आणि त्याला काय रोग आलाय
रोग नाही आला.
का ग? लेकरांना न्यायचं म्हणलं की तुला त्रास होतोय.
अहो, तिचंच नको नको चाललंय या.
हा, मग राहून दे.
जा, तिला सांगा उरका म्हणून.
लय झापी अनुष्का बी लय भलतीच झापी या.
यायचंय का आणू? त्याला नका लावू डोक्याला.
नको नको, सहलीला पैसे भरलं, माघारी पैसे शेवटी नाहीच गेली.
हाय ती पुढं मागं.
अगं तुझ्यागतच.
माझ्या घरचं तिला नाही जाऊ वाटत कुठं.
जाऊ वाटत नाही, नाटकी नाटक जाऊ वाटत.
यायचंय का?
तिला एकटीलाच ठेवू. थांब, आणण्याला नेऊ.
उरक उरक.
ऐक ऐक बघ, ऐक, तिला एकटीला घरी ठेवू नाही म्हणजे नाही तिला गाडीत बसून देणार आता. हा, अन्याला घेणार आहे मी. अन्या उरक तुझं बघा. नाही नाही, तिला ठेवायची घरी. तिची लय नाटकं झाली तिची आणीची आणीची अनुची अनुची का. आयला लयच मोठा हिडिओ झाला, तिकडे नाही जात. पकावलं लय मित्रांना. असं ते ही रेस माझ्या चॅनलवर टाकला. मग सगळं बघितलं का काय तुम्ही? नाही तसं 13 मिनटं पण ती काय झालं, एका जागेवरच होतं, फक्त चर्चा चालली होती आईची आणि माझी. काय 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 झालं?
कुठं लांब आहे तवा, चार पाच.
जेवायला लागली होय.
जेवून घेते की लग्न करा मग काय तोवर गोंधळून जायची.
नेहमी काय करते?
आणि तिकडे आवरत असेल.
बर बर, चला, ओके, बाय बाय सर्वांना. हो का, इथं या कसं काय झालंय? हापीस चांगलं झालंय ना? हो का, इथं लाईटी लावल्या तर इथे कशा दिसतात लाईटी? कसे वरून असं आहे. असं ते लयच वेळ खाल्ला काय तुमचा. म्हणलं हापीस दावा म्हणजे ते मोकार धरला होता, तर धरलाच तर म्हणलं असं नाही म्हणून. चला, नवीन कोण असेल चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट टाका. आणि हो का, इथं हे चिन्ह कसं युट्यूबचं काढले बघितलं की आहे का नाही?